सर्वजण खाली बसा, खाली बसून घ्या सर्वजण. सर्वांना विनंती आहे, सर्वजण खाली बसून घ्या. सुंदर
किती माणसं देऊ? 3000, 5000?
नगराज.
मग 60.
स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातली देवता आहे. तिची सरेआम विटंबना चालली आहे. हा बंदोबस्त झालाच पाहिजे. होत नसेल तर आम्ही तलवार घेऊन निघू पन्हाळ्याच्या वाटेला.
अहो साहेब, मराठी माय माऊलीसाठी आम्ही रगात नाही सांडायचं तर काय उपयोग आहे या देहाचा? आऊसाहेबांनी पन्हाळ्याचा इडा दिला आपल्याला. गड्यानो, आता जीव गेला तरी चालल, पण पन्हाळा मारायचाच. आपण हत्यार उचलायचं ते राजांसाठी, आऊसाहेबांच्या शब्दासाठी आणि महाराष्ट्राच्या मातीसाठी.
तलवार ही आमच्या फिरतीची, शपथ आहे तुला मायभूमीची.
सीधी तरह बताओ, वरना खामखा मारे जाओगे.
रगात सांडूस ते आमचं पन्हाळा, रक्तात शिवाजी आमच्या. जिथं सांडल तिथून हजार शिवाजी जन्माला येत्या.
मामा, अहो अशी कडू कारली आणि तिखट मिरच्या भाकरी संगत कच्च्या चावून खातो आम्ही.
शिवबाच्या पायावरी.
इतना आसान नहीं है ये किला हासिल करना.
एक वाघाच्याच हिमतीची कामगिरी.
तुम्ही फक्त बोट दाखवायचं ना, आम्ही उडी घ्यायची.
पन्हाळा घ्यायचाच नाईक आणि तो एकाच घावात घ्यायला हवा. आणि त्यासाठी आपला मनसुबेबाज मराठी वाघच हवा.
गनिम असू दे पाळणा कसहरी त्याच्या बसल्यावरी पोलादी मुठीन दुश्मनाचे पोलादी टाच नंतर सौराष्ट्र सगुराम राज्यापरी शिवाच आमचा मल्हारी.
आमचं नाव, आमची जात, आमचं रगात एकच, शिवाजी.
महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक आईचा पुत्र जाहला. मराठ्यांच्या रक्ताने या भगवा इतिहास लिहिला. जात धर्माचा शत्रू नव्हता तो, आधार दिले दुबळ्याला. त्रिवार असावा मुजरा आमचा गडकिल्ल्यांच्या या श्रीमंताला.
या ठिकाणी सर्वांनी उभे राहा.